नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट आता मी स- सकाळचे साडेसात वाजले आहे, स्कूलला निघाले. तर चला आता आद्विक आणि मी, आद्विकला सुट्टी, तर मी त्याला माझ्या स्कूलमध्ये घेऊन चाललेली आहे. बोला, चल. साईडने चल. स्कूलमधून आलो आम्ही, आद्विक आणि मी आत्ताच आलो जस्ट. तर एवढं गरम आणि मी ना ते माझी सर्व पिशवी पण एक होती ना स्लिपांची, तर तीही उचलून आणली, प्लस आद्विक आणि पर्स, त्याच्यामध्ये साहित्य. तर बापरे, काय सांगू तुम्हाला, इतके हाल होता ना कधी कधी मुलांचं, मुलांना सांभाळून जॉब करणं खूप खूप म्हणजे खूप हाल होतात. परत त्यांची मस्ती काही ना काही चालू आणि रोडाला हे घे ते घे आणि पळतात आणि अक्षरशः गाड्या पण खूप चालू असतात. तर असं गोंधळच गोंधळ चालू आहे सध्या. आणि इलेक्शनला आता फक्त दोन तीन दिवस बाकी आहे, तर त्याची कामं आता एकदम वाढली आहे, तर ती कामं अजून त्याच्यामध्ये. तर असं आहे. आणि आज आम्ही ना शाळेमध्ये सर्व शिक्षक आहे ना, म्हणजे सर्व लेडीज आणि आमचे आमच्या सर्व एकच मुळे सर ते जेंट्स आहे शिक्षकमधून, बाकी सर्व लेडीज आहे. तर छान आम्ही मस्त संगीत खुर्ची खेळली आज, <laughs> इतकी मज्जा आली ना. तर संगीत खुर्ची पण खेळलो आणि मस्त छान त्याच्यामध्ये मग मी जिंकले, वाव. तर तो व्हिडिओ पण मी पुढे ॲड करणारच आहे ह्या पुढे, तर नक्की बघाल. तर असं थोडं थोडं शाळेत पण आमचे सर्व शिक्षक खूप छान आहे, म्हणजे इंटरेस्टेड आहे, खेळ खेळतात, गप्पा म्हणजे असं छान आहे सर्व. तर असं आहे. आणि आज मेथीची भाजी चपाती नेलेली, आद्विक सोबत होता म्हणून सोया परत ते स्टिक नेले चायनीजचे ते नेलेले. तर असं होतं. आणि आद्विक आता त्याला म्हटलं समोसा येत आहे तर मला खायचंच आहे, खायचं घेऊन आले. तर समोसा खायला आणि चपाती भाजी पण खाऊ घालते थोड्या वेळात. तर असं आहे. तर चला मग आता थोडंसं आवरते. आवरायचं म्हणजे मला आधी लादी पुसायची आणि पायपुसणे आणल्या ना त्याही मला मग टाकायच्या आहे. म्हटलं आधी सर्व घरातलं आवरून घेते आणि मग टाकणार ते पायपुसण्या वगैरे, असं आहे. तर तुम्हाला आजचा हा ड्रेसचा लुक दाखवते मी एकदा. तर असा हा ड्रेस आहे मस्त छान. तर असा आहे हा ड्रेस मस्त आणि त्याची बॉटम अशी आहे.
तर छान असा हा ड्रेस आहे आणि मस्त फील होतो आणि मस्त मला हा कलर फार आवडतो. तर चला आता चेंज वगैरे करते आणि जेवण वगैरे करू, थोडंसं काहीतरी खाऊ आणि त्याच्यानंतर मग मला लादी पुसायची आहे थोडीशी. आता डबे पण एकात एक घालून ठेवले होते, मी घासून ठेवलेले होते मागेच जाय घरी जायच्या आधी, तर ते डबेसुद्धा मला काढून त्याच्यात आता थोडं थोडं म्हटलं भरून देऊ. तांदूळ भरायचे बाकी राहिले तर मला रोज कोठीमधून काढावं लागतं तर तांदूळ, तर ते सुद्धा मला भरून द्यायचे आहे. तर किराणा काल किराणा करायचा होता डीमार्टला जाऊन, पण काही आणला नाही किराणा वगैरे. तर बघू मग आता कधी किराणा आणणं होईल कधी नाही. तर असं आहे. तर चला पटकन आता चेंज करते, आद्विकला पण खाऊ घालते आणि बोलते नंतर तुमच्याशी.
आता मी ह्या पायपुसण्या मला टाकायच्या आहेत, तर त्या पायपुसण्या मी कुठे कुठे टाकते तुम्हाला दाखवते. तर ही एक पायपुसणी आणि ही एक. तर ही एंट्रन्सला, तर ही एंट्रन्सला इथे टाकली मॅट इथे, आणि ती दुसरी वाली ना आपण, तर ही दुसरी इथं वॉशरूमच्या तिथे टाकूया, इथे टाकू. आणि आपली ही किचनची इथेच राहू दे, मला इथे पण एक लागते, तर ही इथे खूप भारी आहे, इतकी सॉफ्ट आहे ना, पाय ठेवला का इतकं भारी सॉफ्ट पायपुसणी आहे, मला फार आवडली ही. तर आता मी ना मस्त हेअर उद्या वॉश करायचे तर ऑइलिंग करून घेते मी. तर मी आदल्या दिवशीच ऑइलिंग करून घेते, कधी कधी नंतर करते. तर मस्त. आणि मी ना नेहमी केस धुण्याच्या आधीच ऑइलिंग करत असते. आणि आजीच्या हाताची मसाज वा, तर काय आजी आजी गावाला गेली ती मस्त मसाज वगैरे आजीने मस्त करून दिली ती मला, ऑइलिंग करून दिलेलं.
कारण मी मस्त टोस्ट आणि चहा खाते. Aadvik मारीगोल्डचे बिस्किट खाणार, मी टोस्ट खाणार है ना. तू घेते मी. तर आद्विकला दिलंय. अरे वय पाय पाय पड. तर इथं फोर्टी सिक्स मॅथ्सचं दोन तीन आहे आता स्टडी आहे, तर तो आता अभ्यास घेते मी त्याचा. आणि आता रात्रीच्या जेवणामध्ये मटकी भात एक दोन चपात्या बनवून घेणार आहे. तर असा असणार आहे आजच्या रात्रीचा मेनू. तर चला आता थोडा आता अभ्यास घेऊन घेते आणि बोलते. तिथं डेट टाकलं टीचरने मांडी घाल.
आज ही लीजिए पॉलिसी बाजार से दो करोड़ का टर्म लाइफ इंश्योरेंस सिर्फ छह सौ नब्बे रुपए महीने से शुरू।
आणि दोन तीन बार
में पाया गया है कि सिर्फ टाटा नमक में है सबसे इसलिए तो
फोर्टी सिक्स
तू नको बोलू, बोलायचं नाही वाटत ते.
टाटा नमक।
एल्पेनलीबे जस्ट जेली एंजॉय। सिर्फ एक जस्ट जेली तो पेट में उगती है ना।
बाजू सिक्स कर, सिक्स इथं काढायचं.
सो फ्रूटी सही में पेड़ों पे उगती है।
हां बरोबर, असं सेम असं
क्योंकि बनी है पच्चीस परसेंट।
पूर्ण कंप्लीट कर पटकन,
Just jelly.
पूर्ण कंप्लीट कर.
येस.
हां येतं आता, कर पटकन. फोर्टी सिक्स सिक्स कर.
Forty six.
लिहित चला आता कंप्लीट कर.
फोटो नको कर.
Aadvik अभ्यास करतोय आणि लिहितोय, मस्त राईट करतोय. तर चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त.
लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर माझी काळजी घ्या. हे बघ मध्ये.